मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे राज्याच्या विकासाचे विजन असून अनेक पायाभूत सुविधांचे प्रकल्प दृष्टीपथात आहेत. एमएमआरडीएच्या बैठकीत त्यांनी पंधरा हजार झोपड्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावलाय. त्यासाठी एमएमआरडीए आणि एसआरए मध्ये संयुक्त भागीदारी करारही करण्यात आलाय. त्याचबरोबर मुंबईत जागतिक दर्जाची वाहतूक व्यवस्था आणण्यासाठी मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत. वांद्रे-कुर्ला संकुलात स्वयंचलित जलद सार्वजनिक वाहतूक परिवहन अर्थात पॉड टॅक्सी प्रकल्प सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर करण्यास मुख्यमंत्र्यांनी यावेळी मान्यता दिली आहे. वांद्रे ते कुर्ला स्थानकादरम्यान वांद्रे-कुर्ला संकुलामधून पॉड टॅक्सी धावणार असून त्याची लांबी आठ पूर्णांक ऐंशी किलोमीटर एवढी आहे. त्यामध्ये प्रतिपॉड सहा प्रवासी एवढी त्याची क्षमता आहे. कमाल चाळीस किलोमीटर प्रति तास एवढा त्याचा वेग असणार असून लाखो चाकरमान्यांना त्याचा लाभ होणार आहे. एवढंच नाही, या बैठकीत एमएमआरडीए क्षेत्रातही डीप क्लीन ड्राईव्ह घेण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिलेत. अशाच लोकाभिमुख कामांमुळेच शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारची लोकप्रियता वाढली असून आगामी लोकसभेत महायुतीचा झेंडा फडकणार हे नक्की.